बिग बॉस मराठीच्या घरात कालच्या भागात जान्हवीनं वर्षा उसगावकर यांचा अपमान केला. तसेच वर्षाताईंना उलट बोलताना तुम्हाला पुरस्कार मिळालेच कसे असे देखील ती म्हणाली. यावरून सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जातोय. यातच बिग बॉस मराठी सीझन 1च्या विजेत्या अभिनेत्री मेघा धाडे भडकल्या आहेत. त्यांनी इंस्टाग्रामवर स्टोरीमध्ये आपला राग व्यक्त केलाय आणि त्यांनी जान्हवीला बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर काढण्याचं आवाहन केलं आहे. बघा काय म्हणाले आहेत मेघा धाडे. माझ्या लाडक्या बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनो, ही आगाऊ कार्टी जान्हवी नॉमिनेशनला आलीच तर तिला सोडू नका, तिला बाहेरचा रस्ता नक्की दाखवा. ही कळकळीची वोटआउट अपील आहे माझी. तिनं कलर्स मराठी आणि जान्हवी किल्लेकरला या स्टोरीमध्ये टॅग देखील केलं आहे. #WorstContestantEver, #BiggBossMarathi5 असं त्यांनी पुढं लिहिलं आहे. त्यांनी पुढच्या स्टोरीमध्ये लिहिलं आहे, मला अजूनही आठवतं, हिंदी बिग बॉसमध्ये सलमान खान सरांनी प्रियांका जग्गा आणि स्वामी ओमला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढलं होतं. सेम ॲक्शन तिच्याबरोबर पण घेतली गेली पाहिजे. आम्हाला हे तिचं सोबतच्या कंटेस्टंटबरोबर वागणं पटलेलं नाही आहे. प्लीज रितेश सर, तिला घराबाहेर काढा आणि आम्हाला ही तिला खूप बघायचं नाही आहे. ही आमची कळकळीची विनंती आहे. तर तुम्ही मेघा धाडे यांच्या मताशी सहमत आहात का? जान्हवीने काल भांडणात लिमिट क्रॉस केली का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.